नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळीच्या फराळासाठी खारीप्रमाणे भरपूर लेयर्स आणि बिस्किटाप्रमाणे अतिशय खुसखुशीत अशी तोंडात टाकताच विरघळतील अशी अगदी खुसखुशीत शंकरपाळी तयार करून दाखवणार आहे. तसं तर शंकरपाळी बनवायला फारच सोपी असतात. प्रत्येक सामग्रीचं अचूक प्रमाण घेऊन योग्य पद्धतीने शंकरपाळी बनवली तर शंकरपाळी अगदी शंभर टक्के बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत बनवून तयार होतात. असे खारीप्रमाणे भरपूर लेयर्स आणि बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी बनवण्यासाठी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये काही खास टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे आणि सोबतच प्रत्येक सामग्रीचं अचूक प्रमाण घेऊन अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही शंकरपाळी तयार करून दाखवणार आहे. मला खात्री आहे तुम्हाला शंकरपाळी ही नेहमी ह्याच पद्धतीने बनवून खायला आवडतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर मी हा पॅन गरम करायला ठेवलाय. ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला ही अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहे. सेम साईजच्या वाटीने मी ह्याच्यामध्ये ही अर्धी वाटी साखर घालून घेणार आहे. यानंतर ज्या वाटीने मी पाणी आणि साखर ह्या पॅनमध्ये घालून घेतली आहे त्याच वाटीच्या मापाने मी ह्याच्यामध्ये हे अर्धी वाटी साजूक तूप घालून घेणार आहे. पाणी, साखर आणि साजूक तूप हे तीनही जिन्नस समप्रमाणात घ्यायचे. तुमची शंकरपाळ्यांची क्वांटिटी जशी असेल त्यानुसार तुम्ही हे तीनही जिन्नस असे समप्रमाणात कुठल्याही साईजच्या वाटीने घेऊ शकता. बस ह्याच्यातली साखर मेल्ट होईपर्यंत ह्याला असं मीडियम फ्लेमवर ढवळत राहायचंय. ह्याला जास्त वेळ उकळू द्यायचं नाहीये. ह्याच्यातली साखर पूर्णपणे मेल्ट झाली की लगेचच ह्याच्यामध्ये मी ही अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घालून घेणार आहे. ह्याच्याने शंकरपाळ्यांना ह्यांचा सुगंध आणि चव दोन्ही फारच छान येते. यासोबतच चवीसाठी मी ह्याच्यामध्ये छोटा पाव चमचा मीठ घालून घेणार आहे. या मिठामुळे साखरेच्या गोडीचा बॅलन्स टिकून राहील आणि सोबतच शंकरपाळी देखील खाण्यासाठी चवीला फारच टेस्टी लागतील. बस तर आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यातलं मीठ आणि वेलची जायफळची पूड ह्याच्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे मिश्रण आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. तर इथे ह्या ठिकाणी आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालंय. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला हा एक वाटी मैदा घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण पाणी, साखर आणि तूप घालून हे मिश्रण तयार करून घेतलंय त्याच वाटीच्या मापाने ह्याच्यामध्ये गरज पडेल तसा एक एक वाटी मैदा घालून मिक्स करत राहायचंय. सुरुवातीलाच ह्या मिश्रणामध्ये एकदम सगळा मैदा घालायचा नाहीये. शंकरपाळ्यांसाठी या मिश्रणामध्ये मिक्स होईल तेवढाच मैदा असा गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये घालून मिक्स करत राहायचंय.
तर इथे मला बरोबर तीन वाट्या मैदा लागलाय. अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी साजूक तूप या तिन्हींचं प्रमाण मोजून दीड वाटी होतं. तर तयार केलेल्या दीड वाटी मिश्रणासाठी आपल्याला इथे बरोबर तीन वाट्या मैदा लागलाय. ही शंकरपाळ्यांची कणिक तुम्ही इथे बघू शकता. हिला मी अगदीच घट्ट भिजवलं नाहीये, हिला मी मस्त असं सॉफ्ट भिजवून घेतलंय, कारण माझ्या मते अगदी घट्ट भिजवलेल्या उंड्याचे शंकरपाळे हे खाण्यासाठी खुसखुशीत नाही तर कडक लागतात. त्यांना दाताखाली चावताना थोडा जोर द्यावा लागतो. पण असे सॉफ्ट भिजवलेल्या उंड्याचे शंकरपाळे हे अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळतील असे बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा ही ट्रिक शंकरपाळी बनवताना नक्की ट्राय करून बघा. या अशा सॉफ्ट भिजवलेल्या उंड्याचे शंकरपाळे खुसखुशीत तर होतीलच, पण ह्याचे शंकरपाळे लाटायला तुम्हाला जास्त जोर पण द्यायला नाही लागणार. कितीही किलोचे शंकरपाळे लाटले तरी तुमचे हात अजिबात नाही दुखणार. बस तर आता ह्या मळलेल्या उंड्यावर घट्ट झाकण ठेवून ह्याला अगदी फक्त आठ ते दहा मिनिट भिजत ठेवायचंय. तर इथे मला ह्याला भिजत ठेवून दहा मिनिट होऊन गेले. ह्याचे मी दोन उंडे तयार करून घेणार आहे. बस ह्याला हातावर जास्त मळत बसायचं नाहीये, त्याच्याने हा उंडा मळून प्लेन होईल. ह्याला ज्या बारीक बारीक चिरा असतात त्यामुळे शंकरपाळी तळून मस्त अशी खुसखुशीत होतात. बस ह्याचा अशा पद्धतीने उंडा तयार करून घ्यायचा आहे. ह्या तयार केलेल्या उंड्याची मी सुरुवातीला एक जाड पोळी लाटून घेणार आहे. ह्याला आपण कुठलंही सुकं पीठ, तेल किंवा मग तूप न लावताच लाटून घेणार आहोत. तर आता शंकरपाळ्यांना खारीप्रमाणे जास्तीत जास्त लेयर्स तयार व्हाव्या त्यासाठी या लाटलेल्या पोळीला मी अशा पद्धतीने घड्या तयार करून घेणार आहे. या घड्यांमुळे शंकरपाळ्यांना जास्तीत जास्त लेयर्स पडतात आणि त्याच्याने शंकरपाळी अगदी आतपर्यंत मस्त अशी खुसखुशीत तळून निघतात. याची आपण पुन्हा लाटून पोळी तयार करणार आहोत. आपण ही शंकरपाळ्यांची कणिक अगदीच घट्ट भिजवली नाहीये, त्यामुळे ह्याची पोळी लाटायला देखील जास्त जोर द्यायला नाही लागत. बरेच लोक काय करतात, शंकरपाळ्यांची कणिक ही अगदीच घट्ट भिजवतात, त्याच्याने ह्या पोळ्या लाटताना जास्त प्रमाणात शंकरपाळी बनवायची असली की हात दुखून येतात. माझ्या मते जास्त घट्ट भिजवलेल्या पिठाची शंकरपाळी ही खाण्यासाठी खुसखुशीत नाही तर चकलीप्रमाणे कुरकुरीत लागतात. शंकरपाळी दाताखाली हलकासा जोर लावून चावायला लागतात, पण अशा पद्धतीने हलक्याशा सॉफ्ट भिजवलेल्या कणकेचे शंकरपाळे हे तळून फारच म्हणजे फारच खुसखुशीत होतात आणि तोंडात ठेवताच ही शंकरपाळी तोंडात विरघळतात. तर अशी ही पोळी एवढी जाड लाटून घेतल्यानंतर ह्या पोळीला मी चौकोनी शेपमध्ये कट करून घेणार आहे, म्हणजे आपली सगळी शंकरपाळी दिसायला अगदी एकसारख्या आकाराची दिसतील. बस तर आता ह्याच्या अशा अर्धा अर्धा इंचाचं अंतर सोडून उभ्या आणि आडव्या स्लाइस कट करून घ्यायच्या आहे. शंकरपाळी तुम्हाला जशी लहान मोठ्या साईजची हवी असतील तशा तुम्ही ह्याच्या अशा चौकोनी स्लाइस कट करून घेऊ शकता किंवा मग तुम्ही ह्यांना डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता.
तर हे पहा, मी ही शंकरपाळी अशी ह्या साईजची चौकोनी शेपमध्ये कट करून घेतली आहे. ह्यांची आत्ताची साईज तुम्ही बघा आणि तळल्यानंतर ह्यांची साईज बघा. ह्याच्या चार ते पाच पटीने ही शंकरपाळी तळून छान अशी टम्म फुगून येतील. तर आता तयार केलेली शंकरपाळी तळून घेण्यासाठी इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये हे तेल मीडियम गरम करून घेतलंय. तेल जर कडकडीत गरम झालेलं असेल तर शंकरपाळी तेलात तळायला घालताच डार्क होतील. शंकरपाळी तुम्हाला फक्त वरतूनच तळल्यासारखी दिसतील, पण आतून मात्र शंकरपाळ्यांचं पीठ कच्चंच राहील. तर तेल मीडियम गरम झालं की शंकरपाळी मीडियम गरम झालेल्या तेलामध्येच तळायला सोडायची आहे आणि गॅसची फ्लेम लो करायची आहे. लो फ्लेमवरच ह्यांना पूर्णपणे तळून घ्यायचंय, कारण लो फ्लेमवर ही शंकरपाळी तळली तर ह्यांना जास्तीत जास्त लेयर्स पडतात आणि शंकरपाळी सुद्धा अगदी आतपर्यंत तळून मस्त अशी खुसखुशीत होतात. ह्यांना सारखं सारखं हलवायचं नाहीये, बस एक दोन मिनिटांनंतर ह्यांना अगदी हलक्या हाताने उलटसुलट करून तळायचंय. असं केल्याने शंकरपाळ्यांची जी पदरं तेलात सुटतायत ती तुटणार नाही आणि आपली ही सर्व शंकरपाळी सगळ्या बाजूने अगदी एकसारखी तळून निघतील. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आत्ताच ह्यांना बघा कशा खूप साऱ्या लेयर्स दिसतायत आणि ह्यांची साईज सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. ह्यांची साईज ही शंकरपाळी तळून चार ते पाच पटीने वाढली आहे. हे पहा, इथे आपल्या ह्या शंकरपाळ्यांचा रंग सुद्धा हळूहळू चेंज व्हायला लागलाय. ह्यांना अगदीच डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत तळायचं नाहीये, बस ह्यांना तळून अगदी खारीसारखा रंग आला पाहिजे. त्याच्याने शंकरपाळ्यांचा रंग दिसायला सुद्धा फारच छान दिसेल. तर हे पहा, ह्यांना तळून असा रंग आला की लगेचच ह्यांना तेलामधून काढून घ्यायचे, कारण हे शंकरपाळे तेलामधून काढल्यानंतर सुद्धा स्वतःच्या हीटवर हलकेसे डार्क होत असतात. आपल्या ह्या शंकरपाळ्यांना इथे खूप साऱ्या लेयर्स पडल्या, त्याच्याने आपली ही शंकरपाळी तळून फारच म्हणजे फारच खुसखुशीत झाली आहे आणि ह्यांना तळून रंग देखील बघा काय मस्त आलाय. हे पहा, आपल्या ह्या शंकरपाळ्यांनी तेल देखील जास्त शोषून नाही घेतलंय, त्याच्याने ही शंकरपाळी खाण्यासाठी सुद्धा अजिबात तेलकट नाही लागणार. तर इथे आपली ही खारीप्रमाणे खूप साऱ्या लेयर्स असलेली बिस्किटाप्रमाणे अतिशय खुसखुशीत, कमी तेलकट, तोंडात टाकताच विरघळतील अशी अतिशय टेस्टी अशी शंकरपाळी ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनवून तयार झाली आहे. ह्या शंकरपाळ्यांना तळून भरपूर लेयर्स पडल्याने आपल्या ह्या शंकरपाळ्यांची साईज चार ते पाच पटीने वाढली आहे आणि त्याच्याने आपली ही शंकरपाळी अगदी आतपर्यंत तळून मस्त अशी खुसखुशीत झाली आहे.
ह्यांचा अगदी बोटाने सुद्धा सहज अगदी बारीक चुरा होतो, कारण आपली ही शंकरपाळी फारच म्हणजे फारच खुसखुशीत बनून तयार झाली आहे. मला खात्री आहे एकदा तुम्ही ह्या पद्धतीने शंकरपाळी बनवली तर आयुष्यभर तुम्ही शंकरपाळी ह्याच पद्धतीने बनवाल, कारण ह्या पद्धतीने तयार केलेली शंकरपाळी ही शंभर टक्के अचूक आणि परफेक्ट बनवून तयार होतात. तर फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे मी दाखवलेल्या सामग्रीचं योग्य प्रमाण आणि सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून अशी खारीप्रमाणे भरपूर लेयर्स असलेली बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत, कमी तेलकट आणि स्वादिष्ट अशी शंकरपाळी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.